सखाराम करंगुटकर आहेत का? या, Break dancer.
Break dancer, break dancer.
Hello, नमस्कार मित्रांनो. माझं नाव सखाराम आनंद करंगुटकर. बालांना 1 नंबर शाळेकडे राहतो. आता स्थायिक मुंबईला आहे. माझी मिसेस घरीच असते आणि मला एक मुलगी, एक मुलगा आहे. मुलगी MSc करते आणि मी 8वी, 9वी, 10वी Patkar स्कूलमध्ये होतो. माझा मित्र जॉन्सन, मी आणि जॉन्सन एकाच बाकावर बसायचो. तो पण गप्प, मी पण गप्प, जास्त काय मस्ती बिस्ती काय नाही. त्याच्यामुळे काय आठवण बिठवण असं काय नाही. Thank you.
आपण सरांनी ब्रेक डान्सर म्हणून उल्लेख केला तुमचा, त्याचं काय काय रहस्य आहे? नाही, आपण कधी शाळेमध्ये डान्स वगैरे केलात का कधी? पण कधी कुठे करायचे ते? Thank you.